मी केतकी जोशी.
नमस्कार, मी रेणुका.
आणि रेणुका, आपण खूप महत्त्वाची आज एक मोहीम बघतोय, ती म्हणजे पर्यटन स्थळं तर खुली झाली आहेत, पण इथे होणाऱ्या गर्दीमुळे कोरोनाचं काय, कोरोनाचा प्रसार कसा रोखणार, या मोहिमेकडे आपण येणार आहोत. पण सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी बघूयात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी त्यांना अभिवादन करण्यासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज सकाळी साडे अकरा वाजता शिवाजी पार्कवरील त्यांच्या बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतिस्थळावर येणार आहेत. यावेळेला अर्थातच आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे शिवसैनिकांची इथे गर्दी नाहीये, कारण इथे गर्दी करू नका असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
तशा सूचना, तसं आवाहन देखील शिवसैनिकांना करण्यात आलं, पण त्याचबरोबर यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत शिवसेनेचे नेते आणि काही मंत्री देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत. आपल्याला माहिती आहे सगळ्यांवरच कोरोनाचं संकट आहे आणि त्यामुळे कोरोनाचा संसर्ग आणखीन होऊ नये त्यामुळे अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या सगळ्या शिवसैनिकांना मास्क आणि फिजिकल डिस्टन्सिंग असणं बंधनकारक केलं जाणार आहे. मुख्यमंत्री काही वेळातच म्हणजे साडे अकरा वाजता शिवसेना प्रमुखांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या स्मृतीस्थळावर येणार आहेत.
खरं तर खरं तर रेणुका, इकडे दरवर्षी खूप मोठा आपण बघतो तर अक्षरशः सोहळा असतो, कारण की बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून शिवसैनिक अगदी पहाटेपासून रांगा लावून इथे उभे असतात.
अगदी खरं. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. उदय जाधव आमचे प्रतिनिधी देखील आता आपल्या सोबत आहेत. उदय, मुंबईकरांसाठी आणि अगदी शिवसैनिकांसाठी त्याहूनही आपल्याला माहिती आहे की आजचा दिवस हा अभिवादनासाठी आणि खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखांच्या आठवणी तर प्रत्येक मुंबईकरांच्या मनात असतात, पण हीच भावना व्यक्त करण्यासाठी तिथे शिवसैनिक असतात. पण कोरोनाच्या संकटामुळे केतकी यावेळेला मात्र ते शक्य नाहीये. आत्ता तिकडे काय वातावरण आहे? काही शिवसैनिक काही वेळापूर्वी देखील आले होते, त्यांच्या काय भावना ते कशा पद्धतीनं व्यक्त करतायत?
रेणुका, आज आठवा स्मृती दिन आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आणि त्यानिमित्ताने शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर जिथे स्मृतीस्थळ आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या इथे दरवर्षी आपण पाहतो की या स्मृतीस्थळावरती हजारोंच्या संख्येने सकाळपासूनच शिवसैनिक मोठ्या संख्येने येतात. सर्व शिवसैनिकांसाठी हे एक शक्तिस्थळ आहे. या शक्तिस्थळावरती प्रेरणा आणि ऊर्जा घेण्यासाठी सर्वजण इथे येतात. आपण इथे मागे बघू शकतो यावर्षी कोविडचा संसर्ग आहे आणि कोविडचा संसर्ग असल्यामुळे इथे कमी प्रमाणात शिवसैनिक उपस्थित आहेत. सर्वांना आदेश देखील देण्यात आले आहेत. आपण आता जर समोर थेट दृश्य पाहिली तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे अगदी पुढच्या काही क्षणामध्ये येथे दाखल होणार आहेत आपल्या कुटुंबासह आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावरती अभिवादन करणार आहेत. काही वेळापूर्वी शिवसेनेचे अनेक नेते, मंत्री असतील, हे सर्वजण या स्मृतीस्थळावरती आले होते. अगदी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ हे देखील काही वेळापूर्वी इथे आले आणि त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं. त्यांना अभिवादन केल्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया देखील दिली. छगन भुजबळ हे जुने शिवसैनिक आहेत. आपण इथे समोर आता थेट दृश्य पाहिलं तर शिवसेनेचे नेते संजय राऊत हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन इथे करण्यासाठी आलेले आहेत. मुंबईच्या महापौर असतील किंवा अनेक शिवसेनेचे नेते असतील, जुने शिवसैनिक असतील, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पहिल्या बॅचचे जे शिवसेना एकोणीसशे सहासष्टचे चौसष्टचे असे सर्व शिवसैनिक इथे काही वेळापूर्वीच येऊन गेलेले आहेत. कोरोनाचा संसर्ग असल्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मास्क आणि हात सॅनिटायझेशन करणं हे बंधनकारक केलेलं आहे. शारीरिक अंतर ठेवणं हे देखील बंधनकारक ठेवलेलं आहे. त्यामुळे स्मृतीस्थळावरती ज्या दरवर्षी हजारोंच्या संख्येने शिवसैनिक येतात त्याला कुठेतरी काही प्रमाणात कमी करण्यात आलेलं आहे. जे शिवसैनिक अभिवादन करण्यासाठी येतील त्या सर्वांनी मास्क आणि सॅनिटायझर, हात सॅनिटाईज करणं आणि शारीरिक अंतर ठेवणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. पुढच्या काही क्षणातच ठाकरे कुटुंबीय इथे येणार आहेत. अनेक महाविकास आघाडीचे मंत्री जे आहेत ते देखील इथे उपस्थित राहणार आहेत. समोर आपण इथे थेट ही लाईव्ह दृश्य पाहत आहोत. शिवसेना नेते संजय राऊत हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी इथे आलेले आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपल्या कुटुंबासह इथे येऊन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करणार आहेत. आज दिवसभर शिवसेनेतर्फे अनेक सामाजिक उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर घेण्यात आलेले आहेत.
हम्म.
अगदी रक्तदान शिबिर असेल किंवा इतर समाजोपयोगी उपक्रम जे आहेत शिवसेनेकडनं राबवण्यात येत आहेत. दरवर्षी असे उपक्रम राबवण्यात येत आहेत. मात्र यावर्षी कोरोनाचा संसर्ग असल्यामुळे काही प्रमाणात या सर्व उपक्रमांना देखील मर्यादा आलेली आहे. समोर आपण पाहू शकतो की पोलिसांचा खूप मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. इथे कुठल्याही प्रकारे दरवर्षीप्रमाणे एक नियोजन जे असतं की कारण हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातून शिवसैनिक शिव शिवाजी पार्कवरती येत असतात, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. मात्र यावेळेला कोरोनाचा संसर्ग आहे, त्यामुळे खुद्द मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचेच आदेश आहेत की गर्दी करू नका, शारीरिक अंतर ठेवत सुरक्षितपणे मास्क घालूनच आपण हे अभिवादन करण्यासाठी आपण इथे येणार आहोत. आणि त्यामुळे सर्व शिवसैनिकांना ते निर्देश दिलेले आहेत, तसे पालन शिवसैनिक देखील सकाळपासून करताना दिसत आहेत. पुढच्या काही क्षणांमध्येच शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धव
अगदी खरं, काही वेळातच मुख्यमंत्री तिकडे येत आहेत. पण उदय, जसं आपण बघतोय की आत्ताच म्हणजे गेल्या वर्षी झालेलं सत्तांतर आणि आता वर्ष पूर्ण होतं आणि केतकी खूप आव्हानांना देखील हे सरकार सामोरं जात आहे. संजय राऊतांविषयी जेव्हा आपण बोलतो, पत्रकारांशी ते कायम संवाद साधत असतात. त्यांच्या मनात म्हणजे सामनाचं संपादक असल्यापासून, संपादक पद असल्यापासून किंवा त्यांचे लेख असेल, त्यांचं लिखाण असेल, त्यांच्या मनातल्या भावना देखील खूप वेगळ्या असणार आहेत यावेळेला, कारण अनेक संकटांचा सामना करताना प्रत्येक शिवसैनिक म्हणून देखील बाळासाहेबांना सगळेच जण खूप आठवण काढत असतील, त्यांची खूपच मिस करत असतील.
झाले का?
यानंतर आपण बघणार आहोत उदयकडे आपण जाण्याचा प्रयत्न करतोय. एकीकडे किशोरी पेडणेकर जेव्हा अभिवादन करत होत्या शिवसेना प्रमुखांना तेव्हाची ही दृश्य एकीकडे आपण बघतोय. पण त्याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ जे माजी शिवसैनिक होते त्यांनी काय प्रतिक्रिया दिली होती काही वेळापूर्वी तीही ऐकूयात.
यावेळचा एकूणच बाळासाहेबांची आठवण स्मरण होणं हे एक वेगळ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे.
आणि त्या यामुळं आम्हा सगळ्यांनाच महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जी जबाबदारी नियतीने आमच्या खांद्यावर टाकलेली आहे, मुख्यमंत्र्यांसहित, मुख्यमंत्री उद्धवराव ठाकरे यांच्यासहित, त्या जबाबदारीची पूर्ण जाणीव होऊन ती करण्याची जबाबदारी पूर्ण करण्याची प्रतिज्ञा खरं म्हणजे आम्ही इथे येऊन करतो आहोत. आणि बाळासाहेबांचं स्वप्न केवळ भगवा फडकवायचा किंवा शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं एवढंच नव्हतं, तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाचं पाऊल पुढे पडलं पाहिजे यासाठी त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करू.
रेणुका, आपण बघितलं तर बाळासाहेब ठाकरे यांचं नाव जरी घेतलं तरी शिवसैनिकांमध्ये एक प्रकारची ऊर्जा कायम निर्माण होते आणि या स्मृतिस्थळावर येणं ही हा तर त्यांच्यासाठी खूप एक हळवा क्षण असतो आणि त्याचबरोबर तिथून ते खूप काही आपल्या सोबत घेऊन जातात. यंदा अर्थातच या सगळ्या शिवसैनिकांना येता येणार नाहीये, आपल्या माध्यमातून ते या स्मृतिस्थळाचं दर्शन मात्र नक्की घेऊ शकतायत. पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे जसं तू मगाशी म्हणालीस की यावेळेला शिवसेनेचा मुख्यमंत्री आहे उद्धव ठाकरे, बाळासाहेबांचा चे पुत्र मुख्यमंत्री आहेत आणि त्यावेळेला येणारा हा स्मृतिदिन आहे, अर्थातच खूप वेगळ्या भावना उद्धव ठाकरेंच्या मनात देखील असतील.
अगदी खरं आहे केतकी. आणि आपण बघतोय की अनेक संकटांचा सामना हे सरकार करतच आहे, पण एकीकडे बघतोय की कोरोनासारखं संकट आहे. उदय आता आपल्या सोबत आहे. उदय, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो रेणुका, प्रश्न विचारा.
उदय, आम्ही जसं मी आणि केतकी आता जसं म्हणत होतो की प्रत्येक शिवसैनिकाला बाळासाहेब म्हणजे एक मोठं नाव, अगदी मनात कोरलेलं, हृदयात कोरलेलं नाव, त्यांच्या आठवणी असतात, त्यांचे विचार प्रत्येकाच्या मनात असतात. या सरकारला अनेक कठीण संकटांचा सामना आतापर्यंत करावा लागला. अशा कठीण संकटात आपल्या मार्गदर्शकाला हा प्रत्येक शिवसैनिक मिस करत असेल. अगदी उद्धव ठाकरेंपासून, संजय राऊतांपासून अगदी राज्या राज्यामध्ये पोहोचलेला शिवसैनिक.
रेणुका, अगदी बरोबर आहे. शिवसेनेचा जन्मच मुळात संघर्षातून झालेला आहे, मराठी माणसांच्या अस्मितेसाठी झालेला आहे, न्याय हक्कांसाठी झालेला आहे. त्यामुळे शिवसेनेचा जन्मापासूनचे आतापर्यंतचा संपूर्ण जो काही इतिहास आहे तो संपूर्ण इतिहास संघर्षमय आहे. अगदी शिवसेना स्टाईल, आपण जो काही राडा आपण एक नवीन शब्दावली जी शिवसेनेने दिलेली आहे महाराष्ट्राला, त्यानुसार हा राडा संस्कृतीतला जो राजकीय पक्ष आहे तो आता सत्तेमध्ये आलेला आहे. शिवसेना आता सत्तेमध्ये आहे, शिवसेनेचा मुख्यमंत्री आहे, परंतु महाविकास आघाडी आहे, त्यामुळे शिवसेनेसोबतच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे देखील सत्ताधारी पक्ष आहेत आणि त्यामुळे शिवसेनेला कुठेतरी जुळवून घेव घ्यावं लागत आहे. शिवसेनेची जी मूळ विचारधारा आहे त्या मूळ विचारधाराशी थोडी वेगळी ब-, ब-, आपण एक म्हणू शकतो की चूल मांडलेली आहे शिवसेनेने.
विरोधकांसोबत आणि जो शिवसेनेचा पारंपरिक मित्र पक्ष होता त्याला कुठेतरी विरोधी पक्षामध्ये ठेवून शिवसेनेने आता सत्ता स्थापन केलेली आहे. परंतु शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्वभाव अतिशय आक्रमक होता आणि दोस्ती देखील त्यांची अगदी दिलदार दोस्त जसा म्हणता येईल, कारण विरोधकांनी देखील त्याप्रमाणे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं तारीफ आणि कौतुक केलेलं आहे वेळोवेळी. अगदी त्यावेळी शिवसेनेचे जे कट्टर विरोधक होते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि त्यावेळेचे काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी देखील खुल्या मनाने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं कौतुक केलेलं आहे. त्यामुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी त्यांचे विरोधक देखील मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी पार्क महाराज मैदानावरती येत असतात. आता पुढच्या काही मिनिटातच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे इथे येणार आहेत, कारण पोलिसांची तशी हालचाल जी आहे ती इथे सुरू झालेली आहे. आणि समोरच्या बाजूला आपण इथे पाहू शकतो स्मृतीस्थळावरती शिवसेनेचे नेते आणि मंत्री हे सर्वजण उपस्थित झालेले.
याच उदय याच अनुषंगानं विचारायचं आहे की उदय याच अनुषंगानं विचारायचं आहे की बाळासाहेबांचं स्वप्न होतं की शिवसैनिकांना मुख्यमंत्री व्हावं, शिव शिवसेनेचा मुख्यमंत्री राज्याचा असावा. आता तर उद्धव ठाकरे त्यांचा मुलगा मुख्यमंत्री आहे, आदित्य ठाकरे मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री आहेत. अशा वेळेला खूप हळवा क्षण असेल हा उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच, आणि काय त्यांच्या मनात भावना येत असेल याबद्दल खरोखर खूप उत्सुकता आहे आणि त्यामुळेच हा स्मृतिदिन अगदी यावेळचा वेगळा आणि खूप खास सुद्धा आहे.
अगदी बरोबर आहे केतकी तुझं. आपण पाहू शकतो की जो शिवसेनेचा इतिहास आहे त्यानुसार शिवसेनेने नेहमीच संघर्ष केलेला आहे महाराष्ट्रात सत्ता मिळवण्यासाठी. अगदी त्यासाठी खूप मोठं राजकारण देखील केंद्र स्तरावरती आणि राज्य स्तरावरती शिवसेनेने केलेलं आहे. आता शिवसेनेचा मुख्यमंत्री खुद्द शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष त्यांच्याकडे लागलेलं आहे. आणि मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख खुद्द असल्यानंतर आता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती ते अभिवादन करण्यासाठी येत आहेत. त्यामुळे शिवसेनेसाठी ही मोठी गोष्ट असली, एक वेगळी गोष्ट असली तरी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार बारा साली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं आणि त्यानंतर आता आठ वर्षांनी शिवसेनेचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात विराजमान झालेला आहे. आणि गेले पाच वर्ष आपण पाहत आहोत की शिवसेना सत्तेमध्ये आहे. त्यामुळे शिवसेना हा सत्ताधारी पक्ष असावा, महत्त्वाच्या भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेनेची असावी अशी जी इच्छा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची होती, ज्यासाठी हा शिवसेना पक्ष स्थापन केला. मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी जर का त्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर शिवसेनेने सत्ताधारी होणं गरजेचं आहे आणि तोच मूलमंत्र घेऊन शिवसैनिक, शिवसेना नेते, शिवसेनेचे कार्यकर्ते हे नेहमीच आपल्याला पुढे काम करताना दिसत. आपण समोरच्या बाजूला के दृश्य पाहिलं तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा ताफा ताफा जो आहे गाड्यांचा तो आता पुढच्या काही क्षणामध्ये इथे येताना आपल्याला दिसत आहे. समोर त्यांचा ताफा आलेला दिसत आहे. आपण हे लाईव्ह दृश्य पाहत आहोत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपल्या कुटुंबासह छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ आहे, त्या स्मृतीस्थळावरती येताना दिसत आहेत. पुढच्या काही क्षणांमध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपल्या कुटुंबासह इथे दाखल होतील. आपण ही जी लाईव्ह फ्रेम पाहत आहोत याच फ्रेममध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंबीय दिसतील आणि त्यानंतर स्मृतीस्थळावरती येतील, अभिवादन करतील. मात्र यावेळेला इथे जास्त वेळ कोणीही मंत्री किंवा नेते हे थांबणार नसल्याचं सांगितले जात आहे, कारण कोरोनाचा संसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे अतिशय नीटनेटकं आणि नियोजन पद्धतीने कोरोना संसर्ग काळामध्ये जे काही नियम महाराष्ट्र राज्य सरकारने आखून दिलेले आहेत, आरोग्य विभागाने आखून दिले, त्याचं तंतोतंत पालन इथे केलं जाणार आहे.
हम्म.
आपण थेट लाईव्ह दृश्य पाहत आहोत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा ताफा इथे आलेला आहे. मुख्यमंत्री यांच्यासोबत त्यांचे संपूर्ण कुटुंबीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावरती इथे येत आहेत. आपण इथे दुसऱ्या बाजूला पाहिले तर जे शिवसैनिक उपस्थित आहेत ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयघोष करत आहेत, त्यांना मानवंदना अभिवादन करत आहेत. आपण इथे लाईव्ह दृश्य पाहत आहोत पाहत आहोत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे इथे दाखल झालेले आहेत.
अगदी खरं आहे उदय. आणि एरवी गजबजलेला हा सगळा शिवाजी पार्कचा परिसर आज अगदी कमी संख्येत शिवसैनिक आहेत, कारण कोरोनाचं संकट आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं मुख्यमंत्री सांगतायत की मास्क घाला, आवाहन ते तिथेही करताना दिसतायत या शिवसैनिकांना.
हम्म, हम्म.
केतकी,
अगदी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर त्यांचं सगळं कुटुंबीय आहेत आणि बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृती स्थळावर ते आलेले आहेत दर्शन घेण्यासाठी. शिवाजी पार्क आणि बाळासाहेब ठाकरे, शिवाजी पार्क आणि शिवसेना हे एक अगदी अतूट असं समीकरण आहे. याच शिवाजी पार्कवर दसरा मेळाव्याची अनेक भाषणं गाजली आहेत, जी ऐकण्यासाठी दसऱ्याच्या अगदी दोन ती दिवस आधीपासून इथे शिवसेनेचे राज्यभरातले कार्यकर्ते, शिवसैनिक उपस्थित राहायचे.
आपण बघतोय मुख्यमंत्री शिवसेना प्रमुखांना आता अभिवादन करतायत. खरं तर मुख्यमंत्री शिवसेना प्रमुख हे पद आहे, पण वडील आणि मुलाचं हे नातं आहे. आणि आता उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे देखील आता अभिवादन करतायत बाळासाहेब ठाकरेंना. आठ वर्ष झाली आहेत बाळासाहेबांना जाऊन, पण प्रत्येक शिवसैनिकाच्या मनात त्यांच्या आठवणी, त्यांच्या भाषणातून आलेले सगळेच विचार हे पोचत आलेले आहेत आणि या सगळ्याच आठवणींना प्रत्येक शिवसैनिक आता उजाळा देताना दिसतात. त्यांचे नातू आणि आत्ताचे कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे देखील बाळासाहेबांना अभिवादन करतात.
रेणुका, शिवसेनेचे पक्षप्रमुख आता उद्धव ठाकरे आहेत, पण शिवसेना प्रमुख म्हणून मात्र फक्त बाळासाहेबांचाच उल्लेख केला जातो आणि अगदी तळागाळातला शिवसेना कार्यकर्ता आज देखील बाळासाहेबांच्या केवळ नावानं त्याचा ऊर भरून येतो आणि त्यामुळेच जसं उदय सांगतोय की शिवसेनेचे प्रत्येक कार्यकर्ता हा संघर्ष हेच आपलं ध्येय मानत आलाय, कारण बाळासाहेब ठाकरेंचे कायम हे आदेश असायचे, प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करा, अडीनडीला सर्वसामान्यांसाठी धावून जाणारा शिवसैनिक म्हणून त्याची मुंबईमध्ये प्रत्येक शिवसैनिकाला ओळखलं जायचं.
आणि केतकी, त्याच्यामध्ये असं देखील त्यांनी म्हटलं होतं की मग काम असं करा की प्रत्येक नागरिकाला जेव्हा तुम्ही अडचणीत याल तेव्हा शिवसेनाच आठवली पाहिजे, तिथला शिवसैनिक किंवा तिथली शिवसेना शाखाच त्यांना जवळची वाटली पाहिजे, असं काम करून दाखवा, अशा आशयाचे विचार त्यांचे होते. आणि आता आपण बघतोय की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सध्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांच्याशी तिथे संवाद साधताना दिसत आहेत. अगदी मोजके नेते आता शिवसेनेचे तिथे उपस्थित आहेत आणि कुटुंबियांनी आता अभिवादन केलंय. त्याचबरोबर सुभाष देसाई देखील आता या दृश्यांमध्ये आपण बघतोय.
आणि रेणुका, हे खूप वैशिष्ट्य होतं बाळासाहेब ठाकरेंचं की जरी राजकारणात राजकीय शत्रू असले तरी देखील त्यांची व्यक्तिशः अनेक नेत्यांशी खूप चांगले संबंध होते, खूप चांगली मैत्री होती आणि ही मैत्री, हा जिव्हाळा हे महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी कायम टिकवून ठरलं, ज्यामुळेच आपलं राज्य हे इतर राज्यांपेक्षा खूप वेगळं ठरलं.
उदय, आणि म्हणूनच कदाचित हाच विचार, जसं आपण मगाशी म्हटलं की एक शिवसैनिकाच्या मनात प्रत्येक म्हणजे शिवसेना प्रमुखांचे विचार असतातच, पण इथे हे नातं वेगळं आहे उदय, म्हणजे मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख हे नातं वेगळं आहे, पण इथे मुलगा वडिलांना अभिवादन करायला येतोय, त्यामुळे प्रचंड हळवा क्षण, जसं आता केतकी म्हणाली की अनेक संकटांचा इथे सामना करतोय आणि कदाचित तेच विचार आज सामनामधून आले होते की बाळासाहेबांचं स्वप्न होतं की मंत्रालयावर भगवा फडकावा, पण बाळासाहेबांमुळे महाराष्ट्र त्याचबरोबर मराठी माणूस, हिंदुत्व सतत विजयी होत राहिले असं देखील या अग्रलेखामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं आणि बाळासाहेब देहानं आपल्याला नाहीत अशीच भावना म्हणूनच आजच्या अग्रलेखातून व्यक्त झाली.
रेणुका, अगदी बरोबर आहे. आपण उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख म्हणून ओळखतो, संपूर्ण महाराष्ट्र त्यांना त्यामुळे ओळखतो, परंतु त्याचबरोबर त्यांची कौटुंबिक जी ओळख आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव म्हणून सुद्धा आहे. आज त्यांचा हा कौटुंबिक क्षण आहे आणि अतिशय भावनिक क्षण आपण पाहू शकतो. समोर संपूर्ण ठाकरे कुटुंब यावेळा उपस्थित आहेत. या छत्रपती शिवाजी पार्क मैदानावरती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यांचा अंत्यविधी सोहळा जो आहे तो इथे पार पाडला होता आणि त्याच ठिकाणी स्मृतिस्थळ देखील उभारण्यात आलेलं आहे आणि या स्मृतिस्थळावरती एक माथा टेकण्यासाठी संपूर्ण ठाकरे कुटुंब इथे आलेले आहेत. शिवसेनेचे अनेक नेते, शिवसेनेचे अनेक मंत्री जे स्वतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेले आहे. शिवसेनेचे जे कडवट शिवसैनिक आपण ज्यांना म्हणतो ती सर्व कडवट आणि आक्रमक शिवसेना ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेली आहे. त्याचं सर्व श्रेय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जातं. खुद्द शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे देखील बोलतात की मी फक्त निमित्त मात्र आहे, मात्र जे काही आज शिवसेना आपल्याला दिसते ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे दिसत आहे. त्यामुळे साहजिकच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी संपूर्ण शिवसेना या शिव स्मृतिस्थळावरती येत असते, नतमस्तक होत असते आणि या स्मृतिस्थळाला शक्तिस्थळ असं देखील नाव शिवसेनेने दिलेलं आहे, कारण याच स्मृतिस्थळावरनं सर्वांना स्फूर्ती, ऊर्जा आणि प्रेरणा मिळत असते, शक्ती मिळत असते. त्यामुळे या स्मृतिस्थळाला शिवसेनेने शक्तिस्थळ म्हटलेलं आहे. आपण समोर दृश्य पाहत असाल, ठाकरे कुटुंबीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळाला अभिवादन करून आता बाहेर पडत आहे. शिवसेना नेते, शिवसेनेचे मंत्री हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. इथे कुठल्याही प्रकारे गर्दी होऊ नये यासाठी सुरक्षितपणे सर्वांनी आपण इथे समोर थेट दृश्य बघतो की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे काही शिवसैनिकांशी चर्चा करतात, त्या सर्वांना सांगतात, अभिवादन करतात, हात उंचावून त्या सर्वांना धीर देखील देत आहेत. आपण हे समोर ही थेट लाईव्ह दृश्य पाहतो, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे शिवसैनिकांशी थेट बोलतायत.
उदय, मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख तर येऊन गेले. एक महत्त्वाचा प्रश्न आहे ते म्हणजे बाळासाहेबांचे लाडके पुतणे राज ठाकरे इथून जवळच राहतात आणि न चुकता ते दरवर्षी इथं येतात. आज आतापर्यंत तरी ते आलेले नाही आहेत, त्यांच्या येण्याची काय शक्यता आहे, त्याच्याबद्दल काय माहिती आहे?
केतकी, अजून या संदर्भात कुठलीही माहिती अधिकृत मनसेकडनं जाहीर करण्यात आलेली नाही आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जो पहिला स्मृतिदिन होता त्या पहिल्या स्मृतिदिनाच्या दिवशी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे स्मृतिस्थळावरती आवर्जून आले होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शेजारी बसून त्यांनी चर्चाही केली होती. तो दोन भावांमधला तो संवाद संपूर्ण भारताने लाईव्ह पाहिला होता आणि त्याची खूप मोठी चर्चा देखील त्यावेळेला झाली होती. त्यावेळेला प्रत्येक वर्षी येणारा जो स्मृतिदिन आहे त्यावेळेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे येतील का असा प्रश्न सर्वांनाच मनामध्ये पडत असतो. मात्र त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे स्मृतिस्थळावरती आले नाहीत. मात्र त्यांनी स्पष्ट केलं होतं की मी माझ्या घरातूनच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो आहे, त्यामुळे मी स्मृतिस्थळावरती सध्या तरी येत नाही. मात्र सगळ्यांना तरीही प्रत्येक वर्षी एक उत्सुकता लागलेली असते की मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील आज अभिवादन करण्यासाठी येतील का? मात्र सध्या तरी तसाही कुठलाही अधिकृत माहिती जी आहे मनसेकडनं जाहीर करण्यात आलेली नाहीये.
उदय, अगदीच कुटुंबाचा विषय निघाला म्हणून आठवलं ते बाळासाहेबांचं शेवटचं भाषण, जेव्हा त्यांनी म्हटलं होतं की मला सांभाळालत पण यापुढे उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा, असे भावनिक शब्द होते त्यांचे आणि ते देखील याच शिवाजी पार्कमधून आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचले होते आणि ती एक भावनिक साध होती ज्याची आज प्रत्येकाला आठवण येत असेल.
मात्र पहिल्या वर्षी म्हणजे जे पहिला
आपण बघतोय गर्दी न करण्याचं मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं आणि अगदी काही क्षणांसाठी आता मुख्यमंत्री तिथे आले होते आणि त्यांनी अभिवादन केलंय बाळासाहेबांना. त्यांच्या स्मृती दिन आहे आज आठवा आणि त्यासाठी आज तिथे त्या सगळ्याच कुटुंबियांनी येऊन अभिवादन केलेलं आहे.
अगदी. आणि रेणुका, राज्यभरातल्या शिवसैनिकांना मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आवाहन केलं होतं की आपल्या घरून किंवा तुम्ही जिथून आहात तिथून बाळासाहेबांना अभिवादन करा, पण शिवाजी पार्कवर गर्दी करू नका. आणि त्यामुळेच एरवी ओसंडून वाहणारं, या दिवशी ओसंडून वाहणारं शिवाजी पार्क आज तिथे अजिबात गर्दी नाहीये, कार्यकर्त्यांच्या शिवसैनिकांच्या तिथे रांगा नाहीयेत.
अगदी खरं आहे आणि म्हणूनच ही तर बातमी आहेच मुंबईतली ही दृश्य आता आपण बघतोय. अगदी अगदी काही क्षणांपूर्वी जेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांना अभिवादन केलं तेव्हाच्या क्षणाची ही दृश्य आता आपण बघतोय. पण त्याचबरोबर इतरही बातम्यांसह आणि आणखीनही शिवाजी पार्कवर कोणते नेते येत आहेत, तिथे आणखीन काय पद्धतीनं शिवसैनिक आपल्या भावना व्यक्त करतायत तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत.
मुख्यमंत्री
पण थेट जातोय संजय राऊत प्रसार माध्यमांशी संवाद साधतात.
तो सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या रूपानं आलेला आहे मानवंदना द्यायला. बाळासाहेब आमच्यात नाहीत ही वेदना आम्हाला कायम राहील, पण बाळासाहेब आमच्याबरोबर सतत आहेत आणि राहतील, प्रेरणा देतील याचा आम्हाला विश्वास आहे. आजच्या दिवशी शिवसेना प्रमुखांना आम्ही फक्त देहानं निरोप दिला, पण त्यांचा विचार, त्यांचा आत्मा, त्यांचं हिंदुत्व, त्यांचा मराठी बाणा हे सगळं आमच्याबरोबर कायमस्वरूपी आहे आणि हाच ठेवा घेऊन आम्ही पुढली वाटचाल करू उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली.
सर, हिंदी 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 सर, थोडक्यात हिंदी बोला ना. एकूण जर बघितलं तर बेरोजगारीच्या मुद्द्यावर जी हाक बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेस दिली होती, आजही देशामध्ये अशीच परिस्थिती सध्या बघायला मिळतेय.
आजही देशाचं राजकारण, राज्या राज्यांचं राजकारण हे पंचावन्न वर्षापूर्वी शिवसेना प्रमुखांनी जो मुद्दा मांडला भूमिपुत्रांचा, बेरोजगारीचा, त्यावरच केंद्रित आहे. आपण बिहार निवडणूक पाहिली असेल, भूमिपुत्र आणि बेरोजगार या दोन विषयापुरताच तो विषय केंद्रित राहिला. मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी पंचावन्न वर्षापूर्वी ठिणगी टाकली होती. आज प्रत्येक राज्यामध्ये भूमिपुत्रांचा विषय हा राजकारणातला, समाजकारणातला अत्यंत महत्त्वाचा विषय ठरतो आहे.
सर, हिंदी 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 सर, क्या कहेंगे आज?
सर, क्या कहेंगे आज?
के मुद्दे पर बालासाहेब ठाकरे जिस तरीके ठाकरे साहब जिस तरीके से बात करते थे, अब बीजेपी धीरे धीरे कहती है कि आप हिंदुत्व छोड़ते जा रहे हैं और ठाकरे साहब का जो विचार था उसको भूलते जा रहे हैं.
हमारे हिंदुत्व के लिए प्रमाणित करने के लिए, सर्टिफाइड करने के लिए किसी और पार्टी की जरूरत नहीं है. हम प्रखर हिंदुत्ववादी थे, आज भी है और कल भी रहेंगे. हमें आपसे कोई बात लेने की जरूरत नहीं है, या उनको मालूम है. हम राजनीति नहीं करते इस विषय की, आप कर लीजिए. जहां भी जरूरत पड़े कि इस देश को शिवसेना हमेशा हिंदुत्व की तलवार लेकर सामने आ जाए.
सर, ए, एक एक सवाल और है, जे एन यू का नाम बदलने के लिए बीजेपी ने, बीजेपी के तमाम सारे दिल्ली के नेताओं ने कहा कि जे एन यू का नाम बदल के स्वामी विवेकानंद यूनिवर्सिटी कर दिया जाए. इसको
स्वामी विवेकानंद हमारे लिए हमेशा आदरणीय रहे, श्रद्धेय रहे, लेकिन नाम बदलने से क्या होगा? विवेकानंद जी के नाम से इस प्रकार से और एक बड़ी यूनिवर्सिटी आप इंटरनेशनल लेवल पे स्थापन करिए. पंडित जवाहरलाल नेहरू इस देश का हमेशा अभिमान और गौरव रहे हैं. सिर्फ एक द्वेष भावना, सूट भावना या राजनीतिक विषय से प्रेरित होकर इस प्रकार से नाम बदलना पंडित जी का, ये ठीक नहीं.
वारंवार टीका होतीये, शिवसेना आता हिंदुत्व विसरत चालली का? जे बाळासाहेब ठाकरेंचं प्रखर हिंदुत्व होतं ते शिवसेना कुठेतरी मागे टाकतेय का? तडजोडीचं राजकारण शिवसेना करतेय का? बाळासाहेब ठाकरे ठाकरे यांचे विचार शिवसेना विसरत चालली का, अशी टीका होते आणि त्याबद्दलच प्रश्न विचारण्यात आला होता संजय राऊत यांना, ज्यावर त्यांनी उत्तर दिलंय की आम्हाला हिंदुत्वाचा विसर पडलेला नाहीये. या.
त्यामुळे आम्हाला हिंदुत्व कोणी शिकू नका आणि असं जर कोणी केलं तर हिंदुत्वाची तलवार घेऊन आम्ही उभे आहोत, अशा आशयाचं देखील विधान आता संजय राऊतांनी केलंय. आणि इतरही बातम्यांसह त्याचबरोबर आणखीन शिवाजी पार्कवर कोणी येत आहे, शिवसैनिक कशा पद्धतीने आपल्या भावना व्यक्त करतायत, या सगळ्या अपडेट्सचा पुन्हा भेटूया एका ब्रेकनंतर.